आघाडी बनवून महाराष्ट्राला पिछाडीवर नेणाऱ्यांना रोखा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी.नड्डा यांचे आवाहन. महाराष्ट्रात डबल इंजिनच्या सरकारने उत्तम काम केले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकास धर्तीवर अवतरला आहे. तर विरोधक आघाडी बनवून सर्व प्रकल्प रोखण्याचे तसेच महाराष्ट्राला पिछाडीवर नेण्याचे काम करत आहेत. तेव्हा येत्या वीस तारखेला यांना रोखण्याचे काम करून जनतेने कायमचे घरी बसावे ब जनतेने कायमचे घरी बसवावे, असे आवाहन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री जगतप्रकाश जे.पी. नड्डा यांनी केले. ठाण्यातील एम एच हायस्कूल येथे शुक्रवारी आयोजित केलेल्या विशेष सभेत जे.पी. नड्डा यांनी ठाणे शहर विधानसभा क्षेत्रातील उच्चशिक्षित व उद्यमी व्यावसायिकांना संबोधित केले. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभेचे उमेदवार संजय केळकर, ओवळा माजिवड्याचे उमेदवार प्रताप सरनाईक, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भाजप प्रदेश महामंत्री माधवी नाईक, शिवसेना शहरप्रमुख हेमंत पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे, रिपाई भास्कर वाघमारे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. गुरुनानक जयंतीचे औचित्य साधून जे.पी. नड्डा यांनी ठाण्यातील गुरुद्वारामध्ये दर्शन घेतले. त्यानंतर विशेष सभेला उपस्थिती दर्शवत ठाणेकरांच्या माध्यमातून महाराष्ट्राशी संवाद साधला. आधी राजकारण म्हटले की घराणेशाही, तुष्टीकरण होते. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकासाच्या वाटेवर चालून राजकारणाची परिभाषा बदलून टाकली आहे. याआधी नेहरूंनी तीन वेळा विजय मिळवला तेव्हा विरोधक कमजोर होते. पण नरेंद्र मोदींनी मजबूत विरोधक असतानाच तिसऱ्यांदा विजयश्री मिळवली. मोदी यांच्याच नेतृत्वाखाली अनेक राज्यांमध्ये भाजपची सरकारे आल्याचे सांगून जे.पी. नड्डा यांनी हे तुष्टीकरणाचे राजकारण करून समाजा समाजात फूट पाडतात. याउलट मोदींच्या नेतृत्वावर जगातील देशांनाही अभिमान वाटतो. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात जग आमच्या असहमतीचा आदर करतो. भारताकडे बघण्याचा त्यांचा जगाचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला आहे. तर दुसरीकडे विरोधक एनडीए व मोदींचा विरोध करताना आता देशाचाही विरोध करू लागल्याचे नड्डा म्हणाले.